स्वामी भक्तांनो, या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक तुम्ही करू नका. हा संदेश मोजून पाच मिनिटे तुम्ही नक्कीच ऐका. आज तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येणार आणि तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होणार. आज तुम्हाला आनंदाची बातमीसुद्धा मिळणार आहे. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते स्वामी, आणि जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या जवळ येऊ देत नाहीत ते सर्व माफ करतात ते आपले स्वामी. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी महाराज आहेत. म्हणून आपल्या स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहा. आणि स्वामी भक्तांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज देव तुम्हाला साक्षात आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळा, खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. बाळा, भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी चांगले संस्कार लागतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एकसारखंच साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळं करण्याचं काम करते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही माणसे जोडा. सौंदर्य स्वस्त आहे, चारित्र्य महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे, वेळ ही महाग आहे. शरीर हे स्वस्त आहे, जीवन हे महाग आहे. मैत्री संबंध स्वस्त आहे, प्रामाणिकता महाग आहे. हाच मानवी ओळखीचा ताजा भाव आहे. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडरबर जिभेवर चालत नाही. बोलल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा पहिलेच तुम्ही विचार करा. बाळा, सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहायची असतात. कधीकधी त्यात रंग भरायचे असतात, पण स्वप्न पूर्ण झालं नाही तर दुःखी व्हायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. फक्त लक्षात ठेवायचं असतं, सर्वच काही आपलं नसतं. सुंदर आणि मनस्वी नाते हे बोटात घातलेल्या अंगठीसारखे आहे. ते तुम्ही आनंदाने जपा, आनंदाने तुम्ही जीवन जगा.
बाळा, तुझ्या सर्व चुका मी आता माफ केल्या आहेत. आज माझा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलंस तर तुला माझा आशीर्वाद भरभरून प्राप्त होणार आहे. महाराजांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी देवाचा असे टाईप करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, काही निवडक व्यक्ती अशा असतात की त्यांचे अस्तित्व प्रत्यक्षात आपल्यासोबत असो किंवा नसो, मात्र त्यांच्या मानसिक आणि भावनिक उपस्थितीचा वावर सदैव आपल्या आजूबाजूला जाणवत असतं. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार, पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या ह्या दूर होतात. माणसाचे मन हे वेडच आहे. त्याला खोटी प्रशंसा ऐकायला खूप छान वाटते, पण खरी आलोचना मात्र ऐकायला आवडत नाही. यात समजून घेतले की मात्र आपली सुधारणा, विकास नक्कीच होणार. कारण आपल्याला आपल्या चुका कळत नसतात, त्या आपल्या चुका कोणीतरी दाखवणे सुद्धा गरजेचे. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली आहे. आयुष्यात खूप काही हरवून बरीचशी जागा मोकळी झाली की संयम आणि धैर्य आपोआप मुक्कामाला येतं. तासाची किंमत तर खूप जणांना माहीत आहे, पण एका घासाची किंमत फक्त एक भुकेलाच सांगू शकतो. आणि आपली स्वामी आई आपल्या प्रिय आणि लाडक्या मुलाला कधीच भुकेला आणि एकटा सोडणार नाही. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सुखादुःखाच्या काळात ती आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी नक्कीच उभी राहते. फक्त तिच्या बाळाचा तिच्यावरती विश्वास हवा. स्वामी बाळांनो, तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. बाळा, कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणे म्हणजे हुकुमात गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणे.
बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला आपल्या जवळचा हक्काचाच माणूस लागतो आणि तो विश्वासू माणूस म्हणजे आपला भगवंत. कारण एक एक वेळेस माणसाकडून विश्वासघात होईल, पण आपल्या भगवंताकडून अजिबात विश्वासघात होणार नाही. फक्त पूर्ण विश्वास ठेवून आपण आपल्या भगवंताला आपल्या मनातील सर्व गोष्टी सांगायच्या. मनासारखी माणसे शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी माणसे शोधा, म्हणजे आपलं आयुष्य आपल्याला मन आपल्या मनासारखं जगता येईल. विश्वास असेल तर न बोलता सुद्धा काही समजून घेता येतं आणि विश्वासच जर नसेल तर बोललेला प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. गेलेल्या संधीचा विचार करत बसण्यापेक्षा पुढे येणाऱ्या संधीचे तुम्ही आनंदाने स्वागत करा आणि त्या संधीचे सोने करा, कारण हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाही. एकदा हा मनुष्य जन्म भेटलेला आहे तो दुःख, चिंता, राग राग, त्रास करून घेण्यापेक्षा आनंदाने एक एक सेकंद, एक एक क्षण तुम्ही भरभरून जगा. यशस्वी लोकांपेक्षा अपयशी लोकांचे अनुभव वाचले तर यशाचा मार्ग सापडणे अधिक सोपे आणि सोयीचे होते. बाळा, आपले आयुष्य खूप सुंदर होईल जेव्हा आपल्याला कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचे आणि कोणत्या गोष्टींना लक्ष द्यायचे हे समजून लागेल तेव्हा. कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ नेहमी मोलाची. जिथे सर्व काही संपले याची जाणीव, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. साक्षात भगवंतानेच आपल्याला मानव रूपात येऊन मदत केलेली असते. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर असते बाळा, मात्र ती तुमच्या विचारांच्या आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जैसी दृष्टी वैसी सृष्टी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.